आलेले आहेत, बाहेर आलेले आहेत. प्रत्येक नागरिकांना विनंती करतायत का येत्या 2 तारखेला घड्याळा पुढचं बटन दाबून प्रचंड बहुमताने दोन्ही विजयांना विजयी करण्यासाठी त्यांनी तो दृढ निश्चय केलेला आहे आणि आज त्यासाठी ते सगळे माझ्याबरोबर आज आलेले आहेत.
विजयाची खात्री वाटते का?
नक्कीच, कारण केलेल्या कामाचा विश्वास आणि लोकांबद्दल असलेलं प्रेम अत्यक्ष चांगल्या प्रकारे त्यांनी मला फिरताना अतिशय चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे, त्यामुळे नक्कीच वाटते.
तुमचा अनुक्रमांक सांगा आणि तुमचं चिन्ह सांगा.
यामध्ये अनुक्रमांक 3 मध्ये नगराध्यक्ष पदासाठी मोनिकाताई बानखेले आहेत आणि त्याचप्रमाणे नगरसेवक पदासाठी मी संदीप लक्ष्मण माधव थोरात, अनुक्रमांक माझा 4 आहे आणि घड्याळ चिन्ह.
वळसे पाटील आणि आढळराव यांनी केलेल्या विकासाचा तुम्हाला फायदा होणार आहे का?
नक्कीच, कारण या भागामध्ये अनेक साहेबांच्या माध्यमातून, दादाच्या माध्यमातून अनेक विकास कामे झालेली आहेत आणि काही विकास कामे पण राहिलेली आहेत, परंतु येत्या नजदीकच्या काळामध्ये आम्ही ते नक्की पूर्ण करणार, जेणेकरून सर्वसामान्य लोकांसाठी काही रस्ते, पाणी, लाईट, मूलभूत गरजा असतात आणि इतर ज्या काही सार्वजनिक लोक सरकारी शासकीय योजना असतात त्याचा फायदा त्या सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी नक्कीच करणार आहोत.
सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तुम्ही कोणते ठोस पाऊल उचलणार आहात?
सर्वसामान्य लोक, सगळ्या लोकांसाठी ज्यांच्या काही अडीअडचणी असेल, ज्यांच्या ड्रेनेजच्या समस्या असतील, रस्त्याच्या समस्या असतील किंवा इतर काही त्यांचे प्रश्न असतील, त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारची मुभा म्हणजे कोणत्याही प्रकारचं न पाहता आम्ही त्यासाठी हे चालू करू.
घोषणा.
साहेब.
थांबा, मी देतो.
नामदार वळसेराव पाटलांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, नामदार दिलीपराव वळसे पाटलांचा, नामदार दिलीपराव वळसे पाटलांचा.
काय चाललंय तुमचं?